महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे विजया यादव या उपायुक्तपदी नवीन रुजू झालेले आहेत. सध्या महापालिकेमध्ये प्रशासकीय कालावधी आहे, मात्र मिरज शहरात प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. शहरात सर्वत्र अतिक्रमण झाले आहे. तर लोणी बाजार आणि बालगंधर्व नाट्यगृह या ठिकाणी पुन्हा एकदा रस्त्यावर भाजी बाजार बसत आहे. याबाबत नव्या उपायुक्त विजया यादव यांच्यासमोर मिरजेच्या विकासासाठी मोठी आवाहने आहेत. याबाबत शहरात सुरुवातीला स्वच्छताबाबत उपाययोजना करण्यात येणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. तसेच टप्प्याटप्प्याने मिरज शहराच्या विकासासाठी गती देणार असल्याचे सांगितले आहे. न्यायालयाच्या बंदी आदेशानंतर पुन्हा एकदा भाजीपाला बाजार रस्त्यावर बसत आहे. अतिक्रमण पथकाचे याकडे दुर्लक्ष झाले आहे.
मी नव्यानेच इथं मिरज उपायुक्त म्हणून चार्ज घेतलेला आहे. आपला माझं प पहिलं टार्गेट असेल मिरज स्वच्छ करणं, हा पहिलं टार्गेट असेल, कारण का मिरज मिरजमधल्या समस्या भरपूर आहेत. तर त्यामध्ये नुकत्याच स्वच्छता निरीक्षक आणि अंतर्गत बदल्या झालेल्या आहेत. तर त्यांच्याकडून मी स्वतः रस्त्यावर उतरून ते वेळोवेळी ते काम करतात की नाही याची पडताळणी केली जाईल आणि पहिली प्रायोरिटी ही मिरज स्वच्छ करण्याची असेल. त्यानंतर मिरजच्या रस्त्याचा विषय आहे, पाणीपुरवठ्याचा विषय आहे, ड्रेनेजचा विषय आहे, ते सगळे प्रश्न मार्गी लागले जातील. आम्ही सहाय्यक आयुक्तांना बरेच अधिकार प्रदान केलेले आहेत, त्यांच्यामार्फत हे कामकाज करून घेतलं जाईल. आणि नागरिकांच्या काही तक्रारी असतील, संदर्भ नागरिकांच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या संदर्भातल्या काही तक्रारी असतील तर त्याचं निराकरण केलं जाईल. त्याचबरोबर कुपवाड सुद्धा माझ्या अंडर येतं, कुपवाडमध्ये काही आम्ही व्हिजिटचं टायमिंग दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा नागरिकांच्या भेटीसाठी टायमिंग दिलेलं आहे. तर त्या तीन ते चार ह्या वेळेमध्ये त्या वेळेमध्ये लोक लोकांनी येऊन आपल्या तक्रारी इथं दाखल करू शकतात, त्यांचा दखल त्यांची दखल घेतली जाईल. तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी सगळ्यांना आवाहन करते की आपल्या काही तक्रारी असतील किंवा आपल्या काही सुझाव असतील तर आमच्या प्रशासनापर्यंत पोचवावेत आणि आपण मिरज प्रशासनाच्या वतीने आपण चांगलं काम नक्कीच करू या या अंतर्गत. धन्यवाद.